पालघर जिल्ह्यातील परनाली ग्रामपंचायतीने गावकऱ्यांच्या वर्षानुवर्षाच्या मागणीकडे लक्ष देत अखेर डम्पिंग ग्राउंड हटवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मुंडवाळी ते परनाळी रस्त्यालगत तसेच खतवाली पाडा स्मशानभूमी शेजारी असलेले कचरा साठवण्याचे ठिकाण, ज्यामुळे ग्रामस्थांचा अक्षरशः श्वास कोंडला जात होता, ते आता हटवण्यात आले असून परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. ही समस्या नवीन नव्हती. अनेक वर्षांपासून ग्रामस्थ शाळकरीमुळे आणि प्रवाशांना या कचऱ्यामुळे दुर्गंधी, अस्वच्छता आणि आजारांचा सामना करावा लागत होता. या समस्येकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत असतानाच आदिवासी एकता परिषद पालघरचे तालुका सदस्य आप सुशांत मेरे यांनी या प्रश्नावर सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला. त्यांना साथ दिली आप सोहन गोवारी आणि खतवाली पाड्याच्या तरुणांनी, ज्यांनी सातत्याने पत्रव्यवहार केला, स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न अधिक तीव्रपणे मांडला. या लोकशक्तीच्या दबावामुळे ग्रामपंचायतीला हालचाल करावी लागली. अखेर ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचलेले आणि ग्रामसेवकांनी संयमाने सर्व तक्रारी ऐकून घेतल्या. सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांनी तातडीने बैठक घेऊन डम्पिंग ग्राउंड हटवण्याचा निर्णय घेतला. काही दिवसातच प्रत्यक्ष कारवाई करून तेथील साठवलेला कचरा हटवण्यात आला. गावकऱ्यांच्या मते, ग्रामपंचायतीने आमचा त्रास समजून घेतला. यावेळी कोणतीही टाळाटाळ न करता तात्काळ काम सुरू झाले. आम्ही सर्वांनी अनेक वर्षांपासून ही मागणी केली होती. आज ती पूर्ण झाल्यामुळे आम्ही ग्रामपंचायत व स्थानिक लोकप्रतिनिधींचे आभारी आहोत. पण ही बाब निश्चितच समाधानाची आहे. मात्र एक मूलभूत प्रश्न अजूनही कायम आहे. लोकांनी आवाज उठवल्यावरच आणि सोशल मीडियावर प्रश्न गाजवल्यानंतरच काम होणार का? ग्रामपंचायतीने सक्रिय भूमिका घेऊन अशा समस्या उद्भवण्यापूर्वीच उपाययोजना करायला हव्या, असे ग्रामस्थ बोलत आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.